नमस्कार, परखड आणि निपक्ष Global News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयाच्या ठळक घडामोडी. मुस्लिम समाजाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक morcha.
ramgiri नामक व्यक्तीने प्रेषित पैगंबर मोहम्मद यांच्या विरोधात केलेल्या अत्यंत अपमानास्पद आणि द्वेषपूर्ण माहितीहीन वक्तव्य केले, ज्याच्या विरोधात संबंध राज्य व देशभर तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. या वर्तनामुळे मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आहेत. समाजात असंतोष व नाराजी निर्माण झाली आहे. पैगंबर मोहम्मद संपूर्ण जगताचे नबी असून त्यांना सर्वस्व मानणारे तब्बल चारशे कोटी लोक जगभरामध्ये राहतात. अशा कृत्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर महाराष्ट्राची प्रतिमा मलिन करण्याचं काम या ramgiri नावे इसमाने केले आहे. संबंधित घटनाक्रमाबाबत तक्रारीची नोंद केली गेली आहे. तरीही अद्याप तातडीने कारवाई होत नसल्याने समाजातील असंतोष व नाराजीचा स्तर वाढत आहे. सदर प्रकरणात तातडीची कारवाई करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे आपल्या प्रशासनाने ramgiriच्या अटकेसाठी तत्परतेने व कठोरपणे कार्यवाही करावी अशी मागणी केली. यावर त्वरित निर्णय घेऊन ramgiriच्या अटकेसाठी आवश्यक सर्व कायदेशीर उपाययोजना कराव्यात. यामुळे समाजातील शांतता व एकता कायम राहील आणि न्याय व कायद्याचा सन्मान जपला जाईल. यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर morcha काढण्यात आला होता. या आंदोलनामध्ये जिल्ह्यातील मुस्लिम समाजातील हजारो नागरिक सहभागी झाले होते. आंदोलन झाल्यानंतर मुस्लिम समाजाने तेथील रस्त्याची साफसफाई करून एक चांगला संदेश दिला आहे.